Shri Swami Samarth. जय श्री कृष्ण. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना माझा हार्दिक जय श्री कृष्ण. आज आपण जन्माष्टमीच्या पावन प्रसंगी असा एक गुप्त पण अत्यंत प्रभावी मंत्र जाणून घेणार आहोत, ज्याचा जप केल्याने भगवान श्रीकृष्ण तुमच्या जीवनात आध्यात्मिक, मानसिक आणि आर्थिक उन्नती घडवतात. हा मंत्र केवळ शब्दांचा संगम नसून तो एक दिव्य स्पंदन आहे, जो तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक बदल घडवतो. जन्माष्टमीचे महत्त्व. जन्माष्टमी म्हणजे केवळ उत्सव नव्हे, तर भगवान श्रीकृष्णाच्या अवताराचा, प्रेमाचा आणि धर्मसंस्थापनेच्या कार्याचा स्मरण दिवस आहे. या दिवशी विश्वातील शुभ ऊर्जांचा प्रवाह अतिशय प्रबळ असतो. शास्त्रांनुसार या दिवशी जपलेला मंत्र सामान्य दिवसापेक्षा 100 पट वेगाने फल देतो. श्रीकृष्ण हे योगेश्वर आहेत, प्रेमाचे सागर आहेत आणि धन, ज्ञान, बुद्धी, धैर्य, यश, सुख यांचे दाते आहेत. म्हणूनच जन्माष्टमीला त्यांच्या नामाचा जप म्हणजे थेट श्रीकृष्णाशी संवाद साधणे होय. हा मंत्र कोणता? आज मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तो वेदात, पुराण आणि संतमत या सर्वांचा सार आहे. तो मंत्र असा आहे: ओम कृष्णाय वासुदेवाय हराय परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदया नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हराय परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदया नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हराय परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदया नमो नमः. हा मंत्र भगवान श्रीकृष्णाची पूर्ण कृपा मिळवून देतो. यात त्यांचे संपूर्ण रूप वासुदेव, हरी, परमात्मा, गोविंद सर्वांचा आह्वान आहे. या मंत्राचा जप केल्याने काय मिळते? 1. आध्यात्मिक उन्नती. मन स्थिर होते, ध्यानात सहज रमण होते. अंतःकरणातील वासना, मोह, लोभ, क्रोध कमी होतो. भक्ती आणि आत्मज्ञान यांचा संगम अनुभवास येतो. 2. मानसिक उन्नती. तणाव, चिंता, नैराश्य कमी होते. निर्णय घेण्याची क्षमता वाढते. नकारात्मक विचारांचा नाश होतो आणि सकारात्मक ऊर्जा मनात भरते. 3. आर्थिक उन्नती. अडथळे आणि अडचणी दूर होतात. कामात यश मिळते. नोकरी व व्यवसायात प्रगती होते. भाग्याची वाढ होते आणि अपेक्षित लाभ प्राप्त होतो. जप करण्याची योग्य पद्धत.
साधना सुरू करण्याची वेळ जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता किंवा भगवानाचा जन्मसमयी. जपासाठी आसन, कुशासन, चंद्रासन किंवा स्वच्छ पिवळे वस्त्र वापरा. दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसा. माळा तुलसीच्या माळेने 108 वेळा जप करा. पूर्व संकल्प. डोळे मिटून मनात संकल्प करा, मी भगवान श्रीकृष्णाची कृपा मिळवण्यासाठी, माझ्या आध्यात्मिक, मानसिक आणि आर्थिक उन्नतीसाठी हा मंत्र जप करीत आहे. जपाची पद्धत: ओठ हळूवार हलवत, पण आवाज मंद ठेवा. मन, वाणी आणि भावना तीनही एकत्र ठेवा. जप पूर्ण झाल्यावर भगवानास नीर, तुलसी, फळ आणि खीर अर्पण करा. जपाचा अनुभव आणि फलश्रुती. सतत जप केल्याने स्वप्नात भगवान दर्शन देऊ शकतात. मनात अनामिक आनंद व समाधान निर्माण होते. अनपेक्षित ठिकाणी मदत मिळते. आर्थिक स्थितीत सुधारणा सुरू होते. आध्यात्मिक प्रगती जलद होते. महत्त्वाच्या टिप्स. जप करताना मोबाईल, टीव्ही किंवा इतर गोंधळापासून दूर राहा. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्ताला किंवा रात्री शांततेत जप करा. रोज किमान एक माळ तरी जप सुरू ठेवा. मंत्राच्या शब्दांची शुद्धता राखा, चुकीचा उच्चार टाळा. मित्रांनो, जन्माष्टमी हा केवळ भगवानाचा जन्मदिवस नसून आपल्यासाठी नव्या जीवनाचा प्रारंभ आहे. या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णाचा जप, ध्यान, भजन, कीर्तन यांद्वारे आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शांतता आणू शकतो. तर या जन्माष्टमीला हा मंत्र नक्की जपा. ओम श्री कृष्णाय वासुदेवाय हरिये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. भगवान श्रीकृष्णाची कृपा तुमच्या जीवनात सदैव राहो हीच प्रार्थना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा, जेणेकरून पुढील आध्यात्मिक व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकाल. जय श्रीकृष्ण.